नमस्कार, मी रश्मी पाटकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं कामकाज आज संस्थगित झालं. 31 जानेवारी रोजी सुरू झालेल्या या अधिवेशनात 118% काम झालं असून लोकसभेत 16 तर राज्यसभेत 14 विधेयकं संमत झाली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज बँकॉक इथं 6व्या बिमस्टेक संमेलनात सदस्य देशांमध्ये सहकार्यासाठी 21 कलमी कार्यक्रम प्रस्तावित केला. बिमस्टेक चेंबर ऑफ कॉमर्स तसंच आपत्ती व्यवस्थापन उत्कृष्टता केंद्र स्थापन करण्याची घोषणाही त्यांनी केली. चित्रपटसृष्टीतले ज्येष्ठ अभिनेते आणि दिग्दर्शक मनोज कुमार यांच्या निधनामुळे चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरली आहे. त्यांच्या पार्थिव देहावर उद्या सकाळी 11 वाजता MUMBAI त शासकीय इतमामाने अंत्यसंस्कार होणार आहेत. नांदेड तालुक्यात आलेगाव इथं आज सकाळी मजुरांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर विहिरीत कोसळल्यानं 6 महिलांचा मृत्यू झाला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या दुर्घटनेविषयी शोक व्यक्त केला असून मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी 2 लाख रुपये तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मृतांच्या कुटुंबांना 5 लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. राष्ट्रीय खो खो स्पर्धेत MAHARASHTRA च्या महिला संघानं विजेतेपद तर पुरुष संघानं उपविजेतेपद मिळवलं आहे. ओदिशात पुरी इथं झालेल्या या स्पर्धेत अंतिम सामन्यात MAHARASHTRA च्या महिला संघानं ओदिशाचा पराभव केला तर पुरुष संघाला रेल्वेकडून पराभव पत्करावा लागला. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्स निर्देशांकात आज 931 अंकांची घसरण झाली आणि तो 75,365 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 346 अंकांची घसरण नोंदवत 22,904 अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.